श्री शिवलीला मृत कथासार अध्याय सहवा सीमंतीने आख्यान श्री गणेशाय महा हे शंभू महादेवा तुझा जय जयकार असो तू सर्व प्रकारचे भय नष्ट करतोस तू आपल्या भक्तांचे पाश तोडून त्यांचे जन्म मरण टाळतोस जे अनन्य भावाने तुझी सेवा भक्ती करतात त्यांच्या सर्व मनोकामना तू पूर्ण करतोस सकाम उपासना करणाऱ्यांना इष्टते देऊन त्यांचे मन निज स्वरूपाकडे कसे लागेल ते पाहतोस मग तेच सकाम भक्त परमविरक्त व निष्काम होऊन पद प्राप्त करतात तुझ्या प्रित्यर्थ सोमवार प्रदोष व महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांचा उद्धार होतो या विषयीची एक कथा सुतांनी शौनकादिकांना सांगितली ती अशी आर्यावर्ताचा राजा चित्रवर्मा सत्वशील पराक्रमी व पुण्यवान होता राजा हरिहरांची मनपूर्वक भक्ती करायचा शंकराच्या कृपाप्रसादाने त्याला एक अत्यंत रूपवान गुणवान शुभलक्षणी अशी कन्या झाली तिचे नाव ठेवण्यात आले सिमंतिनी सिमंतिनीचा अर्थ सौंदर्याची परिसीमा असा होतो भविष्यवेत्या ब्राह्मणांनी सांगितले की ही पृथ्वीवर राज्य करील मात्र हिला चौदाव्या वर्षी वैधव्य येणार आहे शिवकृपा झाली तर हा वैधव्य टळेल आणि हिचे सौभाग्य वाढेल सीमंतीने मोठी होऊ लागली तिच्या वाढत्या वयाबरोबरच राजा ही चिंता ही राजाची चिंताही वाढत होती एके दिवशी सीमंतीने आपल्या सख्यांबरोबर गप्पा गोष्टी करीत असताना एका सखीने तिला तिच्या भविष्यातील वैधव्य योगाविषयी माहिती दिली हे ऐकून सिमंतिनीला मोठा धक्का बसला मार्गदर्शन मिळवण्यासाठी तिने यज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रेयी हिची भेट घेतली आणि तिला स्वतःबद्दलचे भविष्य कथन केले मैत्रेयीने सिमंतिनीला सोमवार व्रताचा सर्व विधी नीट समजावून सांगितला मैत्रेयी म्हणाली मुली घाबरू नकोस तू शंकराची आराधना कर तो देवाधि देव निज भक्तांना सर्व प्रकारचे सौख्य देणारा व त्यांचे कल्याण करणारा आहे तू नम शिवाय या मंत्राचा जप कर सोमवारचे व्रत धर या दिवशी उपवास करावा रात्रीच्या पहिल्या प्रहरी शंकराची प्रेमभावाने षोडशोपचारी पूजा करावी ब्राह्मण दाम्पत्याची पूजा करून त्यांना भोजन द्यावे तुझ्यावर दुःखाचे डोंगर कोसळले तरी व्रताचरण सोडू नकोस या व्रताचा कंटाळा करू नकोस। कष्ट होतात अपेक्षित फल लवकर प्राप्त होत नाही म्हणून व्रतनिंदा करू नकोस तो आपले कल्याण करणारच या दृढ श्रद्धेने व्रताचरण कर पूजन रूपी सेवा भक्तीची फलश्रुती कथेच्या ओघात विषयाला अनुसरून सुतमुनी श्रोत्यांना शिवपूजनाविषयी काही महत्वाच्या गोष्टी सांगितल्या शंकराला अभिषेक केल्याने पापांचा नाश होतो शंकराची पूजा केल्याने सुख समृद्धी लाभते शंकराला गंधाक्षता सुवासिक पुष्पमाला अर्पण केल्याने सौभाग्य वाढते शिवापुढे दीप लावल्याने वंश परंपरा अखंड राहते शिवनाम जपाने महासिद्धी मिळते शिवचरित्रपर कीर्तन श्रवण केल्याने संकटे व व्याधी यांचे निरसन होते शिवापुढे नृत्य केल्याने तो मुक्ती देतो शिवरंजन करण्यासाठी चतुर्विध वाज वाद्य वाजवली तर कंठ मधुर होतो शिवाला सर्व प्रकारचे अलंकार अर्पण केल्याने सर्वत्र जय होतो ही वर्णन केलेली सर्व पुण्यफले एका ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून त्याला भोजन देऊन संतुष्ट केल्याने प्राप्त होतात पूजनाने मन निर्मळ होते नित्य सत्कर्माची सवय लागते सर्व देवता या शिवप्रमाणेच भक्तांचे कल्याण करणाऱ्या आहेत म्हणून घरातील देवांची दररोज पंचोपचारे पूजा करावी श्रीमंती निष्ठेने सोमवारचे व्रत करू लागले पुढे तिचा विवाह नैषध्य राजाचा राजा इंद्रसेन रा याचा पुत्र चित्रांग याच्याशी ठरला उभय पक्षी आनंदी आनंद झाला तिकडे सिमंतीने सोमवारचे व्रत मनपूर्वक करीत होती मैत्रिणीने सांगितले त्यापेक्षा अधिक करीत होती ती प्रत्येक आठवड्यास अकराशे दाम्पत्याचे पूजन करायची आपल्या व्रताचरणात कोणत्याही प्रकारचे न्यून राहू नये म्हणून ती विशेष काळजी घ्यायची सीमंतिनीच्या चित्रवर्म्याने मोठा आनंदोत्सव केला अपार दानधर्म करून ब्राह्मणांना व याचकांना संतुष्ट केले विवाहानंतर सासरी गेल्यावरही सीमंतिनीची शिवाराधना सुरू होती लग्नानंतरचे दिवस खूप आनंदात गेले दिवाळीच्या निमित्ताने चित्रवर्म्याने आपल्या मुलीला व जामाताला सन्मानपूर्वक बोलावून घेतले एके दिवशी राजपुत्र चित्रांगत शिकारीस गेला असता यमुनाकाठी त्याला एक सुंदर नौका दिसली मृगया थांबवून तो नौका व्यवहारास निघाला थोड्याच वेळात जोराचा वारा सुटला त्यामुळे उसळलेल्या लाटांमध्ये नौका उलटली व राजपुत्र यमुनेत उडाला खूप शोध करूनही तो सापडला नाही हे ऐकून सीमंतीने शोकाकुल झाली दूतांकडून हे व्रत कळताच इंद्रसेन पत्नीसह त्वरेने आर्यावरता सीमंतिनी सह समस्त राजपरिवार जमिनीवर गडबडा लोळत अश्रू ढाळत होता चित्रांगदाची आई लावण्यवती ही अपार शोक करत होती प्रधान व ज्येष्ठ आपत त्यांनी त्या सर्वांचे कसे बसे सांत्वन केले चित्रवर्मा सिमंतिनीला घेऊन आपल्या नगरात परतला शोक व्याकुल आपल्या पत्नीसह परत निघाला तिकडे इंद्रसेन पुत्र शोकाने खचलेला आहे असे पाहून त्याच्या भाऊबंदाची बुद्धी फिरली त्यांनी राजाच्या अनुपस्थितीस त्यांचे राज्य बळकावून त्याच्या त्याला पत्नीसह बंदीवासी केले सिमंतिनीच्या दुःखाला अंतच नव्हता पण त्याही परिस्थितीत तिने मैत्रीच्या सांगण्यावरून सोमवारचे व्रत चालूच ठेवले ती अहोरात्र शिवनामाचा जप करू लागली अशी तीन वर्ष लोटली इकडे यमुनेत बुडालेला राजपुत्र चित्रांगत नागलोकी पोहोचला नागराजा तक्षक याने चित्रांगदाला त्याची हकीकत विचारली ती ऐकून तक्षक राजाला वाईट वाटले तक्षकाने चित्रांगदाला तो कोणत्या देवाची भक्ती करतो असे विचारले तेव्हा चित्रांगदाने आपण शिवभक्त असल्याचे सांगितले चित्रांगद म्हणाला ज्याने इच्छा मात्रे प्रकृती व पुरुष निर्माण केले अनंत ब्रह्मांडे रचली तो सनातन आदी म्हणजे सदाशिव आम्ही त्या शंकराची भक्ती करतो ज्याच्या मायेपासून सत्व रज तम हे तीन गुण व ब्रह्मा विष्णू रुद्र निर्माण झाले त्या पुराण पुरुष शंकराची आम्ही भक्ती करतो जो आकाश पाताळ दश दिशा त्रिभुवन पंचतत्वे नद्या सागर भस्म मृत्तिका अष्टधातू असे सर्वच व्यापून उरले आहे त्या शंकराची आम्ही भक्ती करतो जाने वनस्पती व सर्व प्रकारची बीजे आकाराला आणली त्या कैलासनाथाची आम्ही उपासना करतो सूर्य हाच ज्याचा नेत्र आहे चंद्र हाच ज्याचे मन आहे विष्णू हाच ज्याचे अंतकरण आहे इंद्र हाच ज्याचे हात आहेत यम हाच ज्याचा तीक्ष्ण दाडा आहेत अर्थात देवता चक्र हेच ज्याचे अवयव आहे त्या विराट पुरुष शंकराचे आम्ही भक्त आहोत अकरा रुद्र बारा आदित्य हे ज्याच्या सन्मुख विनम्र भावे उभे असतात त्या शंकराचे मानव कार्य वर्णन करणार हे नागराजा आम्ही त्या सनातन ईश्वराच्या दासांचे दास आहोत ते ऐकताच तक्षकाची मुखचर्या उजळली त्याला खूप आनंद झाला त्याने चित्रांगदाचे उत्तम आदरातिथ्य केले चित्रांगदाने घरी जाण्याविषयी तक्षकाची आज्ञा मागितली त्याचा मनोभाव जाणून नागराजानेही विशेष आग्रह न करता त्याला काही काळ प्रेमपूर्वक ठेवून घेतले आणि निघताना अपार भेटवस्तू बारा हजार हत्तीचे बळ एक वेगवान अश्व अत्यंत अमूल व तेजस्वी रत्ने दिली या भेटवस्तू वाहून नेण्यासाठी एक राक्षसगण व मार्ग दाखवण्यासाठी एक सर्पसेवक दिला तसेच संकटकाळी मदतीला धावून येण्याचे अभिवचनही दिले अश्वारूढ चित्रांगत सर्पसेवक व राक्षसगणासमवेत यमुनेच्या प्रवाहातून बाहेर आला त्या समयी योगायोगाने सिमंती स्नानासाठी नदीवर आली पण त्यांनी एकमेकांना ओळखले नाही चित्रांगदाने तिच्या पाशी जाऊन तिची विचारपूस केली त्याला आपली समग्र हकीकत सांगितली ती सांगताना तिला एक सारखे रडू येत होते आपल्या पत्नीची व माता पित्यांची ती अवस्था ऐकून चित्रांगदालाही रडू आवरेना चित्रांगदाने सिमंतिनीला तो एक सिद्ध पुरुष असून तीन दिवसांनी तिची तिच्या पतीशी भेट घडून देईल असे शिवाची शपथ घेऊन सांगितले मात्र तोपर्यंत ही गोष्ट गुप्त ठेवण्यास सांगितले ते ऐकून मनोमने सुखावली घोड्यावर बसून राक्षसगण व सर्पसेवक या दोघांच्या समवेत चित्रांगत नैषद देशी गेला सर्पसेवकाने मनुष्य रूपाने नगरात प्रवेश करून शत्रूची भेट घेतली आणि चित्रांगत पातळातून परत आला असून तेथून तक्षकाची मैत्री व बारा हजार हत्तीचे बळ प्राप्त करून आला आहे असे सांगितले तेव्हा शत्रूला धडकीच भरली त्यांनी इंद्रसेन व लावण्यवतीची बंदीवासातून तात्काळ सुटका करून त्यांना राज्यावर बैसवले व त्यांची क्षमा मागितली इंद्रसेन आपल्या दळ भारास वाजत गाजत पुत्र भेटीस निघाला चित्रांगदाने आपल्या मातापित्यांच्या पायाला मिठीच मारली इंद्रसेनाने त्याला वात्सल्याने उठवले आणि क्षेमालिंगन दिले लावण्यवतीने अश्रू भरल्या डोळ्यांनी त्याला पोटाशी धरले आज एका मातेला तिचे हरवलेले पुत्ररत्न सापडले होते समस्त सौख्य त्यांच्या सन्मुख हात जोडून उभे होते चित्रांगत परतल्याचे व्रत कळताच इंद्रसेनाचे सर्व मित्र राजे नानावीत मौल्यवान नजराने घेऊन नैषद देशी आले त्यानंतर सर्व तयारी करून तो राजपरिवार आर्यावर्तास गेला ही शुभ वार्ता कळताच चित्रवर्म्यास अत्यंत आनंद झाला जय जय शंकर उमानाथ जय जय महादेव कैलासनाथ असे म्हणून तो आनंदाने नाचत होता सिमंतिनीच्या मातेने तिला प्रेमाने हृदयाशी धरले व म्हणाली मुली तू धन्य आहेस नियतीने भयंकर आघात करूनही शिवचरणांना अंतर दिले नाहीस सोमवारचे व्रत निष्ठेने करीत राहिलीस म्हणून शंभू महादेवांच्या कृपाप्रसादाने हा प्रसन्न सुदीन पहावयास मिळाला तुझा ऐश्वर वृक्ष काही काळ तुटून गेला होता तो आता जोमाने वाढेल कडून बहरेल तुझे सौभाग्य अखंड राहील त्या शिवप्रभूची लिला अघाध आहे तो आपल्या भक्तांचे सर्वत्र रक्षण करतो त्यांचे कल्याण करतो याची प्रत्यक्ष अनुभूती आली सीमंतीने अकरा लक्ष दाम्पत्याची पूजा केली शंकराला अकरा लक्ष बिल्वदळे वाहून शिवमंदिरात अकरा लक्ष दीप लावले सर्वांनी तिच्या शिवभक्तीचे व व्रतनिष्ठेचे भरभरून कौतुक केले इंद्रसेन व लावण्यवतीने सीमंतीला सौभाग्याचे आशीर्वाद दिले पृथ्वीवर कधीही न आढळणाऱ्या अशा कितीतरी बहुमूल्य भेटवस्तू चित्रांगदाने चित्रवर्म्याला दिल्या या प्रसंगी देशोदेशीच्या अनेक राजाने चित्रांगदाला उत्तमोत्तम आहेर दिले काही काळाने चित्रवर्म्याने चित्रांगदाला राज्यावर बैसवले व तो दीर्घ तपश्चर्या करण्यासाठी अरण्यात निघून गेला पुढे शंकराला प्रसन्न करून घेऊन शिवकृपेने तो शिवलोकी गेला चित्रांगद व सीमंतीने यांना आठ पुत्र झाले ते सर्व आज्ञाधारक व पित्याप्रमाणे सद्वर्तनी व पराक्रमी होते चित्रांगदानेही अनेक वर्षे न्याय व नीतीने राज्य केल्याने त्याचे सर्वदूर सत्कीर्ती झाली शिमंतिनीने कधीही शिवव्रत सोडले नाही तिचीही सर्व दूर ख्याती झाली सुत म्हणाले श्रोते हो असे शिवव्रतांचा महिमा शिवकृपेने जन्माचे कल्याण झाले ज्या स्त्रिया हे आख्यान श्रवण करतील त्यांचे सौभाग्य वाढेल दूर गेलेला पती जवळ येईल विधवा स्त्रियांनी शिवभक्ती करावी परमनिष्ठेने आजन्म सोमवार व्रत करावे या आख्यानाचे नित्य श्रवण करावे त्यांना जन्मजन्मांतरी दीर्घकाळ उत्तम सौख्य व संसार सुख लाभेल याचे श्रवण पठन केल्याने अंतरलेला पुत्र भेटेल आयुष्य आरोग्य ऐश्वर ज्ञान विद्या यांचा लाभ होईल गंडांतर अपमृत्यू टळेल गेलेले धन मिळेल गतवैभव पुन्हा प्राप्त होईल शत्रू पराजित होतील सर्व इष्टकार्य सिद्धीत जातील भक्तिभाव हाच माघमास हेच प्रयाग येथे स्नान केल्याने विविध दोष जुळून व अंतिश पद प्राप्त होईल म्हणजे अमृत ते प्राशन करणारे सज्जन देवरूपच या अध्यायाच्या पठनाने स्त्रियांचे सौभाग्य टिकेल संतती दीर्घायुष्य होईल कौटुंबिक आपत्ती टळतील श्री सांब सदाशिवार्पण असतो